नमस्कार मित्रांनो, तर सूरज म्हणतोय की मला माणसांच्या गोष्टी खटकत आहेत, त्याच्यामुळे मला एकटंच खेळायचं आहे. तर बघूयात काय झालं आहे नेमकं. अभिजित, सूरज आणि पॅडीदादा बोलत असतात. त्यावेळेस अभिजित म्हणत असतो की आपण ह्युमॅनिटीबद्दल बोलत होतो ना, अशी सिच्युएशन येऊ शकेल की त्यावेळेस मग हाही म्हणेल की मला एकट्यानेच खेळायचं आहे. तर त्यावेळेस सूरज म्हणतो की मला त्यासाठी नाही खेळायचं, मला त्याची काळजी नाही आहे, मला त्याचं टेन्शन काहीच नाही आहे, पण मला माणसांच्या काही गोष्टी खटकलेल्या आहेत आणि त्यामुळे मला एकटं खेळायचं आहे. मग त्यानंतर अभिजित म्हणतो की पॅडीदादांना वाटतं की तुला ह्युमॅनिटी द्यावी. त्यावेळेस सूरज म्हणतो की मला त्याची गरजच नाही, मला माझे देव आहेत ना, माझे फॅन्स आहेत, मला वाचवतील, मला त्यासाठी अजिबात मला मला असं वाटत नाही की कॅप्टन व्हावं आणि मला ते भेटावं. तुम्ही म्हणताय ते ह्युमॅनिटी, मला गरजच नाही, मला आहेत मला वाचवणारे माझे देव आहेत, मला अजिबातच गरज नाही, असं तो म्हणत असतो. मग त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की तू आता इथे गल्लत करू नको. अरे कसं ग्रुपचा जर ग्रुपमध्ये खेळला आणि ग्रुपचा जर डिसिजन असेल की तू कॅप्टन व्हावा, त्याची प्रोसेस थोडीशी समजून घे, कारण की ग्रुप जर म्हटला की तू कॅप्टन व्हावा तरच तू कॅप्टन बनशील.